वादळ पाहिला होता त्याचे जुने मालक सुनील शेठ राठोड यांच्याकडून सनी ड्रायव्हरला ऑनलाईन 500चा इनाम आहे. फिल्डिंग आले पंच काय सांगतात वर्ण बघा आणि आयोजक आपणच ते फिल्डिंगवाले मागे घ्यायच्यात. समालोचकांना पुकारल्यानंतर बैलगाडी मालक म्हणतात की आमच्या वेळेला असं केलं, त्यामुळे समालोचक कुणाला सांगणार नाही. फक्त शिस्त प्रत्येकानं आपापल्याला आपली आपण लावून घ्या.
16 26 16 झेंडेवाले घ्या, गती घ्या, मैदान स्लो चालायला लागलंय, थोडी गती घ्या.
रजिस्टर केलं का त्यांच्या खोंडाचं? बैलगाडी मालक म्हणून कसं काय इंजिनियर इंजिनियरांचं रजिस्टर.
गाड्या सुटल्या, 26 सुटला या मैदानातला, 26 पळतोय. 26 मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. अलीकडं नखरे, पलीकडं बकासुर आणि पिस्टन आहे, लढत चालू आहे, अतिशय सुंदर.
हॅलो, हा निकाल द्या. गड क्रमांक 26चा निकाल, 26चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून पाहिली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव स्वामी साई सचिन शेठ घरत वर्षे ओले ब या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं बबलू चाचाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली, उजवीला पाहिला बकासूर आणि.